नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक फार्म्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे घासगवत लावलेलं आहे आपण, 4 फुटाची सरी करून घासगवत लावलेलं आहे. कसं होतं आहे, आपल्या गाई भरपूर असल्यामुळं वैरणीची टंचाई भासते. हे घासगवत थोडं कसं आपल्याला सपोर्ट करतं वैरणीसाठी, म्हणजे पुरून पडते वैरण, त्यामुळं लावलेलं आहे. घासगवत खूप चांगलं उगवलेलं आहे. म्हणजे लावल्यानंतर ना लगेच पाणी देऊन एकदाच पाणी दिलं तर त्यापासून पाऊसच पडला. ह्या वर्षी लवकर पाऊस आल्यामुळं काय लय अडचण आली नाही. घासगवत खूप चांगला आहे. पण मला सांगायचं तुम्हाला एक आहे, तुम्ही बघा, आपण म्हणतो काय न्यूट्रिशन नाही काय नाही, ही कुठल्या जातीचं वीड आहे काय, म्हणजे मी ॲग्री झाली आहे पण नाव ह्याचं काय सायंटिफिक नेम काय माहीत नाही मला, म्हणजे आठवत नाही. पण ही तुम्ही कुठल्या जातीचं वीड आहे हे बघा, इतकं भयानक ह्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे. व्हेजिटेटिव्ह आहे ते आहे, आणि ह्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ बी बघा, ही काय लगेच ह्याचं बियाणं आलं, हे बघा लगेच आले बियाणं. ते आमच्या ॲग्रीमध्ये एक म्हण होती, one time seeding is 7 time weeding. म्हणजे कोणत्याही जर तणाला एका वेळेस जर बी आला आणि तो तुमच्या शेतामध्ये पडला तर त्याला तुम्हाला सात वेळा त्याचं तण काढून घ्यावं लागतं, तरीसुद्धा ते तण मिटत नाही. म्हणजे one time seeding is 7 time weeding असा तो प्रकार आहे. त्यामुळं महत्त्वाचं काय आहे, ह्या तणाला बी तयार व्हायच्या आतमध्ये काढून टाकायचं आपल्याला, तर ते थोडंफार कुठंतरी तुम्हाला पुढच्या पिकाला म्हणजे तण थोडं तुमच्या रानातलं कमी होईल. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो जवळून कसली भयानक ह्याची ग्रोथ आहे. असं वाटतंय जसं काय मेथी पालक आपण वाफ्यात लावत नाही का, त्या प्रकारे झाले बघा. इतक्या जवळ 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 इतकं आणि इतकं फलफलीत कशी ह्याची ग्रोथ झाली आहे बघा. ह्याला आम्ही उन्हाळ्यात खात घालून घेतला होता ह्या रानाला, खात घरचाच असल्यामुळं खात भरपूर घातलेला, त्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन भरपूर आहे ह्या रानात. त्याच्यामुळं का नाही गवताला कसं वाढावं काय कळे नाही, येड्यासारखं सुटले ते, मोकाट जनावर सुटल्यासारखं लय भारी. म्हणजे ह्या गवतासारखं जर कुठला भाजीपाला आला तर ही आता किती हो पाऊस पडून एक 20 एक दिवस झालेत, 20-25 दिवसात ही कसलं भारी ग्रोथ झाली आहे. लईत लई हां 25 दिवस, जास्त पण नाही. मग 25 दिवसात जर एवढा भारी भाजीपाला जर आपण आणू शकलो तर शेतकऱ्याला पैसे मिळायला काय अडचण येत नाही. पण कसं आहे, आपण जे स्वतःहून बियाणं टाकलेलं असतं कशाचं ते एवढं भारी येत नाही. पण ही जी म्हणजे तणाचं बियाणं आहे लय म्हणजे लय भारी आलेलं आहे. असं वाटतंय जसं काय बेड करून कुणीतर काहीतरी लावलेलं आहे काय, लय भारी आलेलं आहे बघा तुम्ही. तर आता एक 2-3 दिवसात आपल्याला नाही, 2-3 नाही उद्याच करायला लागेल माझ्या मते, उद्याच किंवा परवा आपल्याला हे सगळं तण काढून घ्यायचं आहे बायका लावून. मला या 2,4-D मारायचं होतं पण 2,4-D चालत नाही म्हणे घासगवतात, घासगवताला ते घासगवत पण जळून झाले 2,4-D मारलं तर, त्यामुळं आपल्याला आता हे बायकांकडून उपटूनच घ्यावं लागणार आहे. तर बघा हे असल्या म्हणजे इतकी फेवरेबल कंडिशन आहे. कोणाचं जर रान वगैरे तयार असेल तर भाजीपाला वगैरे काय टाकला, मेथी पालक म्हणा, तर चांगले रेटचं काय सांगता येत नाही आपल्याला, पण आपण उत्पादन तर चांगलं आणू शकतो. तर बघा उद्या परवा आपल्याला ह्याचं तण काढून घ्यायचं आहे.